त्याचा कला आविष्कार दाखवलाय, आपल्याला देखील बघायला मिळेल. डीजे टायट्रो भाई, तुझ्यासाठी मी पण ड्रेस चेंज करून येतोय थोड्या वेळात. आहा, क्या बात है. दादा रेडी? देख, माईक चालू कर. चालू आहे, माईक चेक कर. वा वा वा, मस्त. 1 2 3 थर लागले, 4 थर पोहोचले. अरे इथून काय बघतोय, सांस्कृतिक नगरी म्हणतात या डोंबिवलीला. आणि इथून दीपेशजी म्हात्रे कलाकारांना संधी देणं. वा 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 वा. 1 2 3 4 5 थर उभे, सहावा थराचा गोविंदा पोहोचलाय आणि वेल्डन सलामी मारतोय. सातव्या थराला येतोय. क्या बात है. 1 2 3 4 5 6 7 8 आहेत आणि आमची दीदी आली आहे गोविंदा म्हणून. 7 थर लागलेले आहेत. बघा, लागलं नसेल ना, काळजी घ्या तिकडे, काळजी घ्या दादा, मानेने घ्या, सपोर्ट करा सगळ्यांना.